राज्यस्तरीय आमदार चषक सायकल रेस स्पर्धेत राजेश जाधव प्रथम. स्वर्गीय यादवराव केचे स्मृतीप्रित्यर्थ स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून राज्यस्तरीय आमदार चषक राज्यस्तरीय भव्य सायकल रेस स्पर्धेचे आयोजन स्वातंत्र्य दिनानिमित्त विश्रामगृह आर्वी ते पिंपळखुटा वर्धा रोड जाणे व विश्रामगृह परत येणे असे करण्यात आले होते. या स्पर्धेला आमदार दादाराव केचे व डॉक्टर अरुण पावडे यांनी हिरवी झेंडी दाखवून सायकल रेस स्पर्धेला सुरुवात केली. स्पर्धकाला विश्रामगृह आर्वी ते पिंपळखुटा जाणे व विश्रामगृह परत येणे होते. आयोजित स्पर्धेत अनेक स्पर्धकांनी भाग घेतला. यात वाशिमचे राजेश जाधव यांनी प्रथम क्रमांक प्राप्त केला. त्यांना प्रथम पुरस्कार एकतीस हजार एक रुपये व शिल्ड देण्यात आले. नागपूरचा तेजस हांडे याने द्वितीय पुरस्कार प्राप्त केला. त्याला एकवीस हजार एक रुपये व शिल्ड देण्यात आले. परभणीचा रेहान शेख याने तृतीय बक्षीस प्राप्त केले. त्याला अकरा हजार एक रुपये व शिल्ड देण्यात आले. चतुर्थ पुरस्कार प्रितीश पडोळे वर्धा यांना सात हजार एक रुपये व शिल्ड. पाचवे पुरस्कार कार्तिक मारोतराव टाले वर्धा यांना पाच हजार एक रुपये व शिल्ड आमदार दादाराव केचे यांच्या हस्ते देण्यात आले. अन्य पाच स्पर्धकांना प्रोत्साहन पुरस्कार एक हजार रुपये रोख व प्रमाणपत्र देण्यात आले. स्पर्धा पाहण्याकरिता वाढोणा, बेडोणा, सावळापूर, पिंपळखुटा, आर्वी येथील नागरिकांनी भर रस्त्यात गर्दी केली होती. स्पर्धेत वर्धा, अमरावती, नागपूर, परभणी, कारंजा, घाडगे, वाशिम या जिल्ह्यातील स्पर्धकांनी सायकल रेस स्पर्धेत सहभाग नोंदवला. स्पर्धेचे निरीक्षक म्हणून कपिल ठाकूर यांनी केले. यावेळी भाजपाचे बाळासाहेब नांदुरकर, डॉक्टर अरुण पावडे, डॉक्टर अविनाश धरमठोक, राहुल गोडबोले, प्रशांत सवालाके, प्रशांत वानखडे, प्रशांत ठाकूर, सुरेश मोटवानी, नारायण लोळे, धर्मेंद्र राऊत, अनिल जोशी, राजाभाऊ गिरधर, विनय डोळे, राजाभाऊ वानखडे, नितीन मेश्राम, अमित शिंगाणे, मयूर पोकळे, प्रवीण पवार, विकी पवार, रवी गाडगे, अमोल पांडे, हर्षल शेंडे, कपिल ठाकूर, श्रीकांत ठाकूर, प्रकाश गुल्हाने, ऋषिकेश गुल्हाने, मनोज कसर, प्रमोद गाठे, जाकीर अहमद, रणजित घोडमारे, स्वप्नील कोठाळे, बंटी चांदूरकर, धनंजय चौबे, डॉक्टर धरमठोक, गजानन कदम, जया चौबे, सारिका लोखंडे, शुभांगी भिवगडे, रंजना कदम, अनिकेत माळोदे, धनंजय घाटनासे, मिलिंद हिवाळे, रवी गाडगे, राजू कदम, सुनील लोखंडे, सुशील कट्टा यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन कपिल ठाकूर यांनी केले तर रोशन पवार यांनी आभार मानले. सायकलबद्दल युवकामध्ये आवड निर्माण व्हावी, सायकल संस्कृती वाढावी या उद्देशाने सायकल रेस स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. त्यामुळे मानसिक तणाव कमी होते, कोणत्याही परिस्थितीला समोर जायची शक्ती मिळते. सर्व वयोगटातील अनेक व्यक्ती, महिला सायकल चालवायला लागले आहे, असे विचार आमदार दादाराव केचे यांनी व्यक्त केले. या सायकल रेस स्पर्धेत वर्धा जिल्ह्याबाहेरील जिल्ह्यातील युवकांनी सहभाग नोंदविला. स्पर्धकाच्या आरोग्य संबंधी सायकल स्पर्धकासोबत अँब्युलन्स व पोलीस पथकही सोबत होते.